तेच ते. विंदाकरंदीकर. सकाळपासून रात्रीपर्यंत तेच ते तेच ते. माकडछाप दंतमंजन, तोच चहा तेच रंजन, तीच गाणी तेच तराणे, तेच मूर्ख तेच शहाणे. सकाळपासून रात्रीपर्यंत तेच ते तेच ते. खानावळीही बदलून पाहिल्या, जीभ बदलणं शक्य नव्हतं. काकूपासून ताजमहाल सगळीकडे सारखेच हाल. नरम मसाला गरम मसाला, तोच तोच भाजीपाला, तीच तीच खवट चटणी, तेच तेच आंबटसार, सुख थोडे दुःख फार. सकाळपासून रात्रीपर्यंत तेच ते तेच ते तेच ते. विंदाकरंदीकर. Thank you.